Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक एम के मढवी यांना ठाण्यातील खंडणी विरोधी पथकाने केली अटक. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक एम के मढवी यांना ठाण्यातील खंडणी विरोधी पथकाने अटक केली असून त्यांना आणि त्यांचा चालक अनिल मोरे यांना विशेष सुट्टीच्या न्यायालयात हजर करण्यासाठी घेऊन गेले. पुढील तपासासाठी ठाणे न्यायालयात खंडणी विरोधी पथक पोलीस ठाण्यात मागणार कोठडी. एम के मढवी यांच्या अडचणीत होणार वाढ. मढवी यांनी खंडणी पैसे घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चेला उधाण. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.